नवरात्र उत्सव सर्वत्रच मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अहिल्यानगरमध्ये देखील पाईपलाईन रोड येथे असलेल्या श्री तुळजाभवानी मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. उद्या सकाळी घटस्थापना असल्याने या मंदिरात पहाटे 4 वाजता महाअभिषेक करण्यात येणार आहे आणि त्यानंतर दुपारी 12 वाजता अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे आणि प्रसिद्ध उद्योजक रविराजजी पाटील यांच्या हस्ते घटस्थापना करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे श्री तुळजाभवानी मंदिराचे संस्थापक अध्यक्ष अशोक कानडे, कार्याध्यक्ष प्रमोद कांबळे, सचिव ओमप्रकाश तिवारी, मार्गदर्शक गोपाळराव सजननुले, विश्वस्त नवनाथ आंधळे, महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ स्मिता शितोळे, युवक मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय तांबे यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी नवरात्रीचे 9 दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या कालावधीत दररोज पहाटे 4 वाजता महाअभिषेक तसेच सकाळी 7, दुपारी 12 आणि सायंकाळी 7:30 वाजता महाआरती होणार आहे. इतकेच नाही तर नवरात्रीत 9 दिवस दररोज विविध भजनी मंडळाचे कार्यक्रम देखील आयोजित केले आहेत. बुधवारी 24 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजता देवीचा छबिना म्हणजे पालखी मिरवणूक निघणार आहे. त्याचबरोबर 28 सप्टेंबर रोजी नृत्यदर्पण भरतनाट्यम आणि 30 सप्टेंबर रोजी नवचंडी महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. 2 सप्टेंबर म्हणजे विजयादशमीच्या दिवशी भव्य रावण दहन सोहळा देखील आयोजित करण्यात आला आहे. त्यामुळे श्री तुळजाभवानी मंदिरात या नवरात्र उत्सवात आयोजित केलेल्या विविध धार्मिक कार्यक्रमांचे भाविकांनी लाभ घ्यावेत असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
शारदीय नवरात्र महोत्सवाच्या अहिल्यानगरवासियांना तुळजाभवानी मंदिराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. यावर्षी नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने तुळजाभवानी मंदिर सावेडी पाईपलाईन रोड येथे अतिशय वेगवेगळे विविध असे धार्मिक कार्यक्रमाचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी घटस्थापना माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आपण करतो. त्याचप्रमाणे या वर्षीचं जर विशेष वैशिष्ट्य सांगायचं ठरलं तर यावर्षी आपण दसऱ्याच्या दिवशी भव्य दिव्य असं रावण दहन, त्याचबरोबर शिवशंभो हिंदू धर्मसभा याचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि याच सभेमध्ये आपण एका सामाजिक कार्यकर्त्याला, आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला पुरस्कार देऊन गौरव करणार आहोत. यावर्षी अष्टमीला नवचंडी यज्ञ आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. सालाबादप्रमाणे छबिना मिरवणूक देखील या ठिकाणी होणार आहे आणि सर्व माता भगिनींसाठी सामुदायिक कुंकुमार्चनाचं आयोजन आपण या नवरात्र महोत्सवात केलेलं आहे. मी सर्व हिंदू बांधवांना विनंती करेन की आपल्या या महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा जतन करण्यासाठी या वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हावं आणि या नवरात्र महोत्सवाच्या कालखंडात तुळजाभवानी मंदिराला आपण भेट द्यावी आणि हा नवरात्र महोत्सव अतिशय आनंदात द्विगुणित करावा.
पुन्हा एकदा आदिशक्तीच्या चरणी लीन होऊन प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना या नवरात्री महोत्सवाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये एक वेगळी भरभराटी येऊ आणि आपल्याला सर्वांना मी पुन्हा एकदा नवरात्रीच्या शुभेच्छा.